विशिष्ट नंबर उशीखाली ठेवल्यास माणूस श्रीमंत होतो. ही एक लोकप्रिय समजूत आहे की विशिष्ट नंबर उशीखाली ठेवल्यास माणूस श्रीमंत होतो. पण याचा कोणताही शास्त्रीय आधार नाही. ही एक अंधश्रद्धा आहे. श्रीमंती येण्यासाठी कठोर परिश्रम, चांगली योजना आणि योग्य संधीची आवश्यकता असते. सविस्तर जाणून घेऊया. या समजुतीमध्ये कोणताही वैज्ञानिक किंवा तात्विक आधार नाही. श्रीमंती मिळवण्यासाठी मेहनत, चिकाटी आणि योग्य संधीची निवड करणे आवश्यक आहे. यशस्वी उद्योजक होण्यासाठी किंवा श्रीमंत होण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. पैसे कसे गुंतवायचे, कसे वाचवायचे आणि कसे खर्च करायचे याचा योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. चांगल्या संधी शोधणे आणि त्याचे पुरेपूर उपयोग करणे महत्त्वाचे आहे. या समजुतीवर विश्वास ठेवण्याऐवजी कठोर परिश्रम आणि योग्य नियोजनावर लक्ष केंद्रित करणे अधिक महत्त्वाचे आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओ.